अगोदर आपण फोटो काढला होता आणि त्याच्यात चार दिवसानंतर बघितला तर तिथल्या तिथं फरक दाखवलेला आहे.
हम्म. बर.
एकच पंप मारला होता आपण, तरी बी चांगला रिझल्ट दाखवला.
नमस्कार, मी नानासाहेब वैद्य, हानविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन्स हैदराबाद या कंपनीचा प्रत प्रतिनिधी.
नमस्कार,
आपलं नाव?
माझं नाव सोमनाथ शिवराज चिमनशेट्टे, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर, राहणार उजेड.
बर. आपण ह्यांना हानविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन्स या कंपनीचं आपलं सुपर फायर आणि स्पर हे यांना एक पंपाचा आपण डेमो दिलेला होता सोयाबीन आणि मुगावरती. तर थोडंसं या चार लाईनचा रिझल्ट तुम्ही सांगा थोडंसं.
आपणाला रिझल्ट ह्यांच्या हानविका कंपनीचा आपण एक डेमो घेतला होता, तरी मुगाला आणि सोयाबीनला कोराजिनपेक्षा चांगला रिझल्ट वाटलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी चांगल्यात चांगलं औषध हेच वापरावे ही माझी नम्र विनंती.
बर. हानविका ऑर्गॅनिक इनोव्हेशन्स हैदराबाद या कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्ही समाधानी?
समाधानी आहोत आपण.
शंभर टक्के समाधान.
हा समाधान अगोदर आपण फोटो काढला होता आणि त्याच्यात चार दिवसानंतर बघितला तर तिथल्या तिथं फरक दाखवलेला आहे.
हम्म. बर.
एकच पंप मारला होता आपण, तरी बी चांगला रिझल्ट दाखवलेला आहे.
बर. हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट आला?
चौथ्या दिवशी रिझल्ट आपल्याला चांगला फ्रेश पाण्यात सुद्धा फ्रेश दिसले.
चौथ्या दिवशी सुपर फायर.